पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
लाखो वाहनधारकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता वाहनधारकांना वार्षिक टोल पास मिळणार आहे. नितीन गडकरी यांनी ही घोषणा केली असून केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी 15 ऑगस्ट 2025 पासून वार्षिक फास्टॅग पास सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यामध्ये एक वर्ष किंवा 200 यात्रांवर हा पास वर्षभर वैध असणार आहे. पण या पास गैरव्यावसायिक सर्वसामान्य वाहनधारकांसाठी असणार आहे. या पासमुळे लाखो वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार असून शिवाय पैसे भरण्यासाठी लागणाऱ्या लांब रांगांपासूनही सुटका मिळणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी ट्विट करत याबाबत माहिती दिली आहे. त्यांनी वार्षिक फास्टॅग पास सुरू करणार असल्याचे म्हटले आहे. महामार्ग प्रवासाच्या दिशेने परिवर्तन करण्यासाठी पाऊल उचलले जात आहे. आम्ही 15 ऑगस्ट 2025 पासून फास्टॅग पास सुरू करणार आहोत. हा पास 3000 रुपयांचा असणार आहे. हा पास सक्रिय झाल्यापासून एक वर्षासाठी किंवा 200 ट्रिपपर्यंत वैध असेल. आधी हा पास केवळ जीप किंवा व्हॅन अशा गैरव्यावसायिक खाजगी वाहनांसाठी डिझाईन केला होता. वार्षिक पास देशभरातील राष्ट्रीय महामार्गांसाठी असणार आहे. याची ॲक्टिव्हेशन लिंक लवकरच राजमार्ग यात्रा ॲपच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध करून दिली जाईल. ही नवीन पॉलिसी 60 किलोमीटरच्या आत असलेल्या टोल प्लाझांसाठी असणार आहे. यामध्ये वार्षिक पासचा वापर करून लाखो प्रवासी प्रवास करू शकणार आहेत. कार चालकांना जलद आणि सुरळीत प्रवासाचा अनुभव देणे हे यामागचे उद्दिष्ट आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.